नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण दुधामध्ये हे 10-10वाले बिस्किट घालून ना अगदी मार्केटमधला महागडा पदार्थ करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आज जी बिस्किट वापरणार आहोत आपण ती हॅपी हॅपीचे, आणि हा एक बिस्किटचा पुडा 10 रुपयाला मिळतो, तर इथं 2 इतकी बिस्किटं घेतलीत. अगदी तुम्ही 5-5वाली 4 घेतलात तरीसुद्धा चालेल. आता मी घेतलेली जी बिस्किट आहेत ना ते आपण फोडून घेणार आहोत. बाहेर बघा आता कडाक्याचं ऊन पडत आहे आणि ऊन म्हणलं की सगळ्यांनाच खावंसं वाटतं, ते म्हणजे थंड थंड. तर आजची रेसिपीसुद्धा आपली तशीच आहे. ही रेसिपी ना एकदम आपण स्वस्तात करणार आहोत आणि तुम्ही हा जर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघितलात ना तर तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला मी 101% गॅरंटी देते. आता इथं दोन्ही बिस्किटं फोडून घेतलीत. आता आपण पुढे काय करायचं पाहूयात. तर गॅसवरती बघा कढईमध्ये अगोदरच पाणी गरम व्हायला ठेवलं होतं एक ग्लासभर, आणि ते गरम पाणी ना कढईभर असं फिरून घ्यायचं. ह्याच्या अगोदर जर कढईमध्ये आपण कुठला तिखट पदार्थ केला असेल ना तर आपल्या ह्या पदार्थाला त्याची तिखट चव यायला नको म्हणून ही स्टेप करून घ्यायची. आता गरम पाणी ते काढून टाकायचं. पुन्हा कढईमध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि 2 कप इतकं दूध घ्यायचं आहे. दूध इथं म्हशीचं वापरलेलं आहे. 2 कप दूध म्हणजे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. 2 कप दुधासाठी अर्धा कप इतकी साखर वापरलेली आहे. साखरेचं प्रमाण जरा कमी ठेवायचं, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगतेच. साखर घातल्यानंतर ना छान असं आपण मिसळून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा आणि दूध हे आपण छान असं उकळू देणार आहोत. बघा दुधावर हलकी जी साई येते ना तीसुद्धा आपल्याला ह्या दुधामध्येच मिसळून घ्यायची आहे. दूध बघा छान उकळू लागले आणि आपण अगोदरच 2 जी बिस्किटं घेतली होती ना हॅप्पी हॅपी, ती बिस्किट ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही बिस्किटाचा हाताने चुरा करून घेऊ शकता किंवा मिक्सरला पावडर करून घेतला तरीसुद्धा चालेल. पुढे आपण एक स्टेप अशी करणार आहोत ज्याच्यामध्ये तुम्हाला जरासुद्धा वाटणार नाही की ह्याच्यामध्ये बिस्किट आहे. त्याच्यामुळे अगोदरच बिस्किटांची पावडर करून घेण्याची काहीच गरज नाही. बिस्किट घातल्यानंतर छान असा आपल्याला मिसळत राहायचं आहे. बिस्किटं जसजशी ह्याच्यामध्ये ना विरघळली जातील तसतसं हे मिश्रण आपलं घट्ट व्हायला लागेल. पण दुधामध्ये बघा फक्त अर्धा कप इतकी साखर वापरली, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगेल म्हटलं, कारण आपण ही बिस्किटं वापरणार होतो ना, ही बिस्किटंसुद्धा गोड असतात ना. साखरेचं प्रमाण हे कमी ठेवायचं किंवा अगदी नाही वापरलात ना साखर तरीसुद्धा चालेल. बघा हे मिश्रण असं आपलं घट्ट झालं की आपण गॅस बंद करणार आहोत आणि कढई खाली ठेवूयात हे मिश्रण थंड होण्यासाठी. तोपर्यंत इथं बघा मी 20 ते 25 इतके बदाम ना अगोदरच 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि 20 ते 25 इतके काजू हे सुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तुम्ही प्रमाण सांगायला गेलं तर 25 ग्रॅम काजू आणि 25 ग्रॅम बदाम घेतले होते. आता तुम्ही रात्रभर जरी भिजत ठेवलात ना हे बदाम तरीसुद्धा चालेल. आता बदामाच्या वरचे जे साल आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघा बदाम छान प्रकारे अशी आपली भिजली ना तर ह्याच्यावरची जी साल आहे ती सहजपणे निघतात. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे येणारे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्हाला जरा वेळ नसेल ना हे बदामाच्या वरचे सालं काढायला तर अगदी तुम्ही मुलांना सालं काढायला दिलात ना बदामाच्या वरची तरीसुद्धा तुम्हाला ते पटकन काढून देतील, कारण जो आजचा पदार्थ होणार आहे तो अगदी त्यांच्या आवडीचा जिव्हाळ्याचा आहे.
मग ते तुम्हाला नक्की मदत करतील. आता बघा इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आपण जे सर्व बदामाच्या वरचे सालं काढून घेतले होते ते बदाम घातलेत, त्याचबरोबर पाणी निथळून काजू घातलेत. पाव कप इतकी दुधाची पावडर घेतलेली आहे जी की दूध पावडर. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे, ते म्हणजे पाव कप इतकं. यांची ना मिक्सरला छान अशी प्युरी करून घेणार आहोत आपण. दूध घातल्यामुळे ना मस्तपैकी हे वाटलं जातं आणि काजू बदाम आपण भिजवून घेतले ना त्यामुळे त्यांची छान प्रकारे अशी पेस्ट तयार होते. एखादा दोन काजू किंवा बदामाचा असा तुकडा असेल ना तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पण बघा एकदम मस्त स्मूथ अशी आपली ही पेस्ट तयार झाली. आता आपण हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा कढईमध्ये जे आपण दुधाचं आणि बिस्किटचं मिश्रण केलं होतं ना ते सुद्धा पूर्णपणे थंड झालं आहे. आणि हे थंड झाल्यानंतरच पुढची आपल्याला स्टेप करून घ्यायची आहे. असं बोट लावून बघायचं, ते आपल्या हाताला थंड लागलं तरच आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. आता बघा जे मिश्रण आहे का नाही थंड झालेलं ते आपण इथं मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला बघा अगोदरच सांगितलं होतं आपण पुढे एक अशी स्टेप करणार आहोत ज्याच्यामध्ये ना बिस्किट आपली छान अशी बारीक होतात, ती म्हणजे ही स्टेप. बिस्किटांचा अगोदरच चुरा करून घेण्याची काहीच गरज नाही. आता आपण हे मिक्सरला फिरवणार आहोत ना तर एकदम छान मऊसूत ह्याची पेस्ट तयार होणार आहे. म्हणून आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे ती म्हणजे कोको पावडर. तर 2 चमचे ना भरून इतकी कोको पावडर घेतलेली आहे. आता इथं माझ्याकडे ना थोडे चॉकलेटचे तुकडे होते म्हणून ते सुद्धा घातलेत, रंग छान येईल म्हणून. अगदी हे दोन्ही नाही घातलात ना तरीसुद्धा चालेल. बघा मिक्सरला आता याच्यामध्ये दूध किंवा पाणी घालायचं नाही, एकदम स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. बघा छान असं वाटलं गेलेलं आहे, जरासुद्धा इथं वाटत नाही की आपण ह्याच्यामध्ये बिस्किटचा वापर केला आहे. अगोदर बघा आपण जे काजू बदाम दूध पावडर आणि दूध ह्याची घालून छान अशी पेस्ट केली का नाही ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि पुन्हा छान असं हे चमच्याने मिसळून एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्हाला ना आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव सांगितलं नव्हतं, तर आज आपण इथं करत आहोत चॉकलेटची आईस्क्रीम. चॉकलेट आईस्क्रीम म्हणलं की मुलाच्या जिव्हाळ्याची बरं का फार आवडते. मग बाहेरची अनहेल्दी आईस्क्रीम देण्यापेक्षा आज आपण एकदम स्वस्तात मस्त अशी आईस्क्रीम करणार आहोत. आणि तेही बघा व्हिप क्रीम किंवा फ्रेश क्रीम न वापरता. आपण व्हिप क्रीम किंवा फ्रेश क्रीमच्या ऐवजी बघा इथे एक क्रीम तयार केली, ती म्हणजे ना काजू बदाम दूध पावडर आणि दूध घालून ह्याची जी पेस्ट केली का नाही त्याच्यामुळे आपली आईस्क्रीम ना अगदी छान टेस्टी लागणार आहे, जशी मार्केटमध्ये मिळते ना तशी. आता बघा हे सर्व पुन्हा एकदा मिक्सरला छान असं फिरवून घेतलं. बघा एकदम स्मूथ असं आपलं मिश्रण झालेलं आहे, याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात राहिलेल्या नाही. आता हे ना आपलं आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालं. आता इथं मी आईस्क्रीम सेट होण्यासाठी चौकोनी आकाराचा डबा घेतला आहे, त्याच्यामध्ये मिश्रण हे काढून घेतलं आणि ना थोडं इथं मिक्सरच्या जारमध्ये बघा हे मिश्रण ठेवलं, ते कशासाठी तुम्हाला पुढे सांगते. आता बघा वरून थोडेसे माझ्याकडे इथे चोको चिप्स होते ते वरून घातले, म्हणजे ते कसे आईस्क्रीम खाताना दाताखाली आले तर खायला छान लागतील. आणि थोडेसे चॉकलेटचे तुकडेसुद्धा माझ्याकडे उरले होते ना म्हणून ते सुद्धा इथे घालून घेतले. पण हे घालावे असं काही नाही बरं का.
आता बघा वरून ना आपल्याला सिल्वर पेपर लावून घ्यायचा आहे. अगदी तुमच्याकडे हा पेपर नसेल तर प्लॅस्टिकचा पेपर असतो ना, तो 2 पदरी करा आणि तो वरती लावा. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या आईस्क्रीममध्ये ना बर्फ जमा होत नाही, छान छान एकदम स्मूथ अशी आपली आईस्क्रीम जमा होते ह्या डब्यामधली, म्हणून लावून घ्यायचं. आता आपण डबा बाजूला ठेवूयात. आणि तुम्हाला म्हटलं होतं बघा मिक्सरच्या जारमध्ये थोडं मिश्रण आहे, ते मिश्रण ना ह्या मी पेपरच्या कपामध्ये काढून घेणार आहे. म्हणजे मुलांना कसं ती आईस्क्रीमसुद्धा फार आवडते ना, म्हणून अगदी तुम्ही हे मिश्रण ना ग्लासमध्ये काढून घेतलात तरीसुद्धा चालेल, असं चौकोनी डब्यामध्ये काढा किंवा तुमच्याकडे आईस्क्रीमचा मोल्ड असेल ना त्याच्यामध्ये काढलात तरीसुद्धा चालेल. ही आईस्क्रीम करण्यासाठी बघा हॅप्पी हॅप्पी बिस्किटं वापरली, कारण इथं चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम करत असल्यामुळे. ह्याच्याऐवजी तुम्ही पार्ले किंवा मारी कुठलाही तुमच्या आवडीनुसार बिस्किट घेतला तरी चालेल. कधीतरी बघा आपल्याकडे नरम झालेली बिस्किट असतात ना, ती सुद्धा वापरू शकता. 4 इतके कप ना भरलेले आहेत आणि वरून थोडेसे चोको चिप्स घातलेत, ते सुद्धा दाबून घेतलेत मी असे चमच्याने खाली, म्हणजे खाताना छान लागतील. आता ह्याला सुद्धा वरून ना असं सिल्वर पेपरने पॅक करून घेत आहे. जर सिल्वर पेपर नसेल तर इथं सुद्धा प्लॅस्टिकचे छोटे तुकडे करायचे, ते लावून ना रबर असतात बघा, ते रबर लावून घ्यायचे, म्हणजे कपसुद्धा कसे आपले पॅक होतील आणि छान प्रकारे आईस्क्रीम आपली जमा होईल. बघा तुम्हाला एकदम सोप्यातलं सोपं, जे कुठलं साहित्य नसेल त्याच्याऐवजी काय वापरायचं हे सांगितलं. आणि जेवढं साहित्य आहे तेवढं घरात असणारच सांगितलेलं आहे. म्हणजेच की दूध आपल्या घरामध्ये असतं, बिस्किटंसुद्धा घरामध्ये असतात. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये बघा सादळलेली बिस्किटंसुद्धा असतात, मग ती बिस्किटं वापरूनसुद्धा तुम्ही ही आईस्क्रीम करू शकता बरं का. आपण जिथे काजू बदाम आणि दूध पावडर आणि दूध वापरला तिथं तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम किंवा व्हिप क्रीम असेल ना ती वापरला तरीसुद्धा चालेल. क्रीम मात्र सगळ्यांच्याच घरी असेल असं नाही, पण काजू बदाम दूध पावडर दूध सहजपणे सगळ्यांना मिळून जाईल ना, म्हणून आपण ती क्रीम करून ना इथं आईस्क्रीममध्ये वापरले, जेणेकरून ही आईस्क्रीम खायला टेस्टी लागेल. वरून बघा जर चाकूनी खाचा करून घेऊन ना इथं माझ्याकडे आईस्क्रीमच्या काड्या होत्या त्या घालून घेतल्यात. जरी तुमच्याकडे आईस्क्रीमच्या काड्या नसेल ना तर उलटा आपला पोहे खायचा चमचा घातलात ना तरीसुद्धा चालेल. आपण आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवणार आहोत, त्याच्यासाठी फ्रीजरमध्ये जवळजवळ 8 ते 9 तास ठेवणार आहोत. आता हे संध्याकाळी मी करून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी ना दुपारी काढत आहे. सुरुवातीला ना आपण ह्या डब्यामधली काढून घेऊयात. बघा छान प्रकारे इथं बोट लावून बघायचं, तुम्हाला इथं सेट झालेले आईस्क्रीम दिसतच असेल. उन्हाळा म्हणलं की सगळ्यांना थंड थंड हवं असतं, तर ह्याच्या अगोदर ना मी बऱ्याच प्रकारचे आईस्क्रीमचे व्हिडिओ अपलोड केलेत, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला आहे. त्याचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, ह्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. म्हणजे अगदी स्वस्तात आईस्क्रीम तयार होणारे मी व्हिडिओ अपलोड केलेत, जे की व्हिप क्रीम न वापरता, म्हणजेच की अर्धा लिटर दुधापासून चांगली किलोभर आईस्क्रीम कशी घरच्या घरी तयार करायचे ह्यांचे व्हिडिओ अपलोड केलेत, पाहायला विसरू नका. आता बघा छान प्रकारे इथं मी आईस्क्रीम काढते. मी इथं स्पूनने काढते, जर तुमच्याकडे स्पून नसेल ना तर हा डबा ना जरा वेळासाठी खालून तळाला घासून घ्या किंवा पाण्यामध्ये ठेवा आणि हा डबा पालथा करा. आईस्क्रीम छान अख्खीच्या अख्खी जसा आपला केक निघतो का नाही तशी निघते आणि मग त्याच्या छान अशा तुम्ही वड्या कापून घेऊ शकता.
आता बघा, इथं मी आईस्क्रीम वाटीमध्ये एका काढून घेतलेत, वरून थोडेसे चोको चिप्स घातले. बरेच जणांना असं सुद्धा वाटेल, अरे ही तर काय बिस्किटाची आईस्क्रीम आहे, पण तुम्हाला इथं वरून बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही.
म्हणजे
आईस्क्रीम कशी पाहिजे, तोंडात टाकल्यानंतर आहा म्हणजे तोंडातच रेंगाळायला हवी इतकी छान अशी आईस्क्रीम आपली तयार होते बरं का. म्हणजे तुमच्यावर कुणीच विश्वास ठेवणार नाही की तुम्ही ही आईस्क्रीम घरच्या घरी केलेली आहे. आणि मार्केटची अनहेल्दी आईस्क्रीम देण्यापेक्षा म्हणजेच की ते आपल्याला कशा केल्यात माहीत नसतात, भेसळयुक्त असतात, मग तुम्ही मुलांना घरच्या घरी अशा फ्रेश आईस्क्रीम बनवून देऊ शकता, म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. आणि तुम्ही एकदा ही आईस्क्रीम केली ना तर पुन्हा तुम्हाला कर म्हटल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते बरं का. खरंच मी सांगते ना, माझ्यावर विश्वास ठेवून ही आईस्क्रीम करून बघा. आणि ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही, पहिल्या प्रयत्नात तुमची परफेक्ट आईस्क्रीम होणार. आता ह्या कपांमधली आईस्क्रीम बघा, कपांमधनं ही सुद्धा आईस्क्रीम सहजपणे बाहेर निघली जाते.
म्हणजे या
तुम्हाला कुठल्याही मोल्डची वगैरे गरज नाही, एकदम घरच्या घरी तुम्ही जुगाड लावून अशी आईस्क्रीम करू शकता.
बघा.
असल्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही असली आईस्क्रीम बनवून देऊ शकता. चाॅकलेट आईस्क्रीम म्हटलं की मार्केटमध्ये खूपच महाग आहे, पण घरच्या घरी अगदी 100 रुपयामध्ये तयार होते म्हणायला हरकत नाही बरं का. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका.
आणि
हो, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपली ही घरगुती स्वस्तात मस्त आईस्क्रीम करून पाहतील.
हो.
असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.